डीसीसी बँकेकडून थकबाकीदाराला दारात डफडे वाजवून दारात बसून थकबाकी भरण्याचे आवाहन केले जात आहे. सदर आवाहन आज शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी दुपारी बारा वाजल्यापासून आवाहन केले जात आहे. बीड शहरातील डीसीसी बँक असून या बँकेने तब्बल एकशे तेवीस कोटी रुपयाचे कर्ज वाटप केले आहे. वेळोवेळी डीसीसी बँकेने थकबाकीदारांना नोटीस सोडल्या, विनंती केली, पैसे भरण्याचे आवाहन केले, मात्र एकशे तेवीस कोटीपैकी अद्यापही एक रुपयाही हे थकबाकीदार थकबाकी भरण्यास उत्साहपूर्ण दिसत नसल्याने शेवटी हतबल होऊन डीसीसी बँकेने निर्णय घेतला आणि थकबाकीदाराच्या दारामध्ये जाऊन डफडे वाजवून थकबाकी तात्काळ भरावी अशी विनंती डीसीसी बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचाऱ्यांची या ठिकाणी उपस्थिती होती.
बँकेने अकृषी संस्थांना जवळपास तीनशे एकोणसाठ संस्थांना एकशे कर्ज दिलेलं आहे. त्याची थकबाकी एकशे तेवीस कोटी आहे. त्याच्यामध्ये जिनिंग आहेत, सुतगिरणी आहेत, कारखाने आहेत, त्याच्यानंतर शैक्षणिक कर्ज दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे लोक शिक्षक आहेत किंवा शिक्षकेतर कर्मचारी आहेत अशा क लोकांनासुद्धा आम्ही कर्ज दिलेलं आहे. हां, अनेक वेळा त्यांना नोटिसा देऊन त्यांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही मागणी केली, त्यांना सदर रक्कम भरण्याबाबत आम्ही अनेक विनंत्या केल्या, तरी त्यांनी ती रक्कम भरणा केली नाही. हां, एक रकमी कर्ज परतफेड योजना आमची सध्या चालू आहे, त्याच्यामध्ये भाग घेण्याबाबत त्यांना आम्ही विनंत्या केल्या, पण त्याच्यातसुद्धा त्यांनी भाग घेतलेला नाही आणि हे सर्व प्रयत्न करूनही ते आले नाहीत. त्याच्यामुळं बँकेचे माननीय अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार आम्ही या लोकांच्या दारामध्ये कर्ज वसुलीसाठी आज बसलेलो आहोत. हे जे कर्जदार आहेत ते आहेत सौ बोंदर सुरेखा प्रभाकर यांच्याकडं ध्येयपूर्ती कर्ज दोन दोन लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी एवढी बाकी आहे आणि त्यांनीच दुसरं कर्ज मुलीच्या शिक्षणासाठी घेतलेलं आहे. एकलव्य शैक्षणिक कर्ज, मुलगी डॉक्टर झालेली आहे त्यांची आता, आणि त्यांच्याकडे बाकी आहे चार लाख ऐंशी हजार सातशे सत्त्याऐंशी. हां,
मेडिकल ऑफिसर ते मेडिकल ऑफिसर म्हणून
अनेक प्रयत्न करूनही त्यांनी कर्जाचा भरणा केलेला नाही, त्याच्यामुळं बँकेला हा मार्ग स्वीकारावा लागलेला आहे.